ऑलरेडी तुम्ही डोमेस्टिक मध्ये ऑलरेडी करताय सर चांगल्या पद्धतीनं, पण तुम्हाला वाटलं होतं का इंटरनॅशनलची ऑर्डर मला मिळेल म्हणून?
हो, मँगोचं डोमेस्टिक मध्ये. नाही, एवढ्या लवकर मिळेल मला नव्हतं वाटलं ऍक्च्युली.
<laughs> Sure.
मला बेल्जियम मधनं एक लेटर आलं, लेटर ऑफ इंडेंट आलंय मँगोसाठी. पण त्यांची Requirement एवढी आहे की 150 मेट्रिक टन मँगो पाहिजे त्यांना.
Amazing. Great, great, great. Congratulation sir from my side. आणि किती दिवसामध्ये आली हे ऑर्डर तुम्हाला?
हा. त्यांना आता 7 दिवस माझं कम्युनिकेशन चालू होतं त्यांच्या बरोबर. 7 दिवस, 7 days, 7 days, 7 days, 7 days, right.
7 7. Great, amazing. Okay, sure.
मला बेल्जियम मधनं एक लेटर आलं, लेटर ऑफ इंडेंट आलंय मँगोसाठी. पण त्यांची Requirement एवढी आहे की 150 मेट्रिक टन मँगो पाहिजे त्यांना.
Amazing. Great, great, great. Congratulation sir from my side.
हा. तर तेच मला आजच त्यांचं बेल्जियम बाहेरकडनं रिप्लाय आला बेल्जियम मधनं.
कुठून आलाय तुम्हाला? बायरकडनं रिप्लाय आलाय? बेल्जियम. किती क्वांटिटीची ऑर्डर आहे?
हा, 150 metric ton.
150 metric ton.
हा, 150 metric ton.
Awesome, awesome, great. आणि किती दिवसामध्ये आली हे ऑर्डर तुम्हाला?
हा, त्यांना आता 7 दिवस माझं कम्युनिकेशन चालू होतं त्यांच्या बरोबर. आता व्हॉट्सअपवर चालू होतं सगळं.
बर, म्हणजे लगभग तुम्हाला 60 दिवस लागले त्यांना कन्वर्ट करण्यासाठी किंवा त्यांच्याकडनं रिवर्ट घेण्यासाठी.
त्यांची कंपनी. नाही नाही, 7 दिवस, 7 days, 7 days, 7 days, 7 days, right.
7 7, great, amazing. Okay.
7 days लागले. तर ती मोठी कंपनी आहे ती बेल्जियम मधली, प्रायव्हेट लिमिटेड. त्यांची 12 देशात काहीतरी ते इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस, सगळं सर्च केलं मी.
Good, great, great.
तर हा, मग परवा 12:40 वाजता त्यांनी तो त्यांच्या टायमिंग प्रमाणे मला त्यांनी पॉझिटिव्ह रिप्लाय दिला. आणि आज सकाळी मग त्यांनी मी गुड मॉर्निंग, गुड नाईट असं चालूच होतं. मग आज त्यांनी मला रिप्लाय दिला दुपारी.
Okay.
मग ते त्यांनी लेटर ऑफ इंडेंट मला पाठवलंय, त्यामध्ये रिक्वायरमेंट पाठवलंय सगळ्या, कसा पाहिजे आंबा, काय पाहिजे. आणि मेन म्हणजे पेमेंट ऑफ टर्म्स 70% ॲडव्हान्स आणि 30% अगेन डिलिव्हरी म्हणून असं पाठवलंय. आणि FOC म्हणून FOI काय ते त्याप्रमाणे त्यांना ते ऑर्डर क्लिअर करायचे असं सांगितलं त्यांना.
Your effort pays off sir. म्हणजे 70% ऍडव्हान्स पेमेंट मिळतो तुम्हाला 150 मेट्रिक टनाचा, म्हणजे याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठलीच नाहीये.
हो. आणि शिपिंग टर्म FOB दिलंय त्यांनी.
ग्रेट. प्री On board आपण आरामात करू शकतो.
FOB shipping.
तर कंटिन्यू प्रोसेसमध्ये राहा.
हो.
पण महत्वाचा मुद्दा, कधी कनेक्ट झालात तुम्ही आपल्या कम्युनिटीमध्ये?
2 महिने झाले, 2 ते 2.5 महिने.
2 60 डेज. पण how is the experience?
हो.
60 दिवसाचा एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा अटेंड करण्याचा किंवा इतर गोष्टीचा?
नाही, चांगला आहे. मी तर रोज डेली तुमचं मंगळवारी अटेंड करतो. प्लस तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी ते बाहेरला मेल करणे, एम्बेसीला मेल करणे किंवा अजून कुठनं काय शोध घेता आला तर घेत असतो, B2B वरनं, ह्याच्यावरनं, त्याच्यावरनं. त्यामुळे ते पॉझिटिव्ह रिप्लाय आले बऱ्याच ठिकाणी. आता मी ऑलरेडी त्या कंपनीने मला राईस बद्दल पण विचारलं होतं, 200 मेट्रिक टन. पण मँगोची माझ्याकडे डीलरशिप असल्यामुळं त्यांनी पहिल्यांदा मला मँगोची पाठवली.
गुड.
ॲज अ मला मँगो म्हणून त्यांना जर मी व्यवस्थित केली त्यांची, तर आणि राईसची पण द्यायला मला तयार आहेत. त्यांचा रिप्लाय आहे.
बरोबर. ऑलरेडी तुम्ही डोमेस्टिकमध्ये ऑलरेडी करताय सर चांगल्या पद्धतीने.
ठीक आहे. हो, मँगोचं डोमेस्टिक
तुम्हाला वाटलं होतं का इंटरनॅशनलची ऑर्डर मला मिळेल म्हणून?
नाही, एवढ्या लवकर मिळेल मला नव्हतं वाटलं ऍक्च्युली.
<laughs> म्हणजे मी जे सांगत असतो सेशनमध्ये ते जस्ट तुम्हाला वाटलं की होईल का नाही, बरोबर?
आणि ती पण एवढी मोठी ऑर्डर आहे. हा, होईल नाही.
<chuckles> इझी प्रोसेस आहे सर.
बरं, शेवटी प्रयत्न आणि
अमेझिंग की I am proud that की एक मराठी माणूस आता काही दिवसात अदर कंट्रीमध्ये आपल्या स्वतःचे मँगो आंबे पाठवणार आहे आणि याच्यापेक्षा प्राऊड थिंग कुठलीच नाही. लवकरच मी तुम्हाला हॉल ऑफ फेम मध्ये बोलवेल. सो तुमची सक्सेस जर्नी इतरांसोबत शेअर करायला.
नाही.
सो जम के लगो पुरी तरीके से आणि जेवढं करता येईल ऍटलिस्ट 2 20 टन 40 टन जेवढं काही पॉसिबली फर्स्ट शिपमेंट कराल पटकन करा.
हो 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 ओके.
तो काय होईल, सीझन आहे तोपर्यंतच पटकन केला तर बेटर.
हो, बरोबर बरोबर.
आणि ती जर्नी, सक्सेस जर्नी आपल्या स्टुडंट सोबत शेअर करा, आपल्या बांधवांसोबत, जेणेकरून त्यांना पण थोडा कॉन्फिडन्स येईल, जे डिमोटिवेट थोडंसं खचतायत कुठंतरी.
मग आता त्यांनी जे बरोबर.
ओके.
नाही, नाही, काय गरज नाही खचायची.
<chuckles>
आणि सर, आता त्यांनी जे मला 150 मेट्रिक टनची डिमांड दिली, ठीक आहे, आपल्याकडनं 150 मेट्रिक टन होईल की नाही मला माहित नाही, पण आपण कमीत कमी देऊ शकतो.
तुम्ही फक्त तयारी ठेवा. तुम्ही जर रेस जिंकण्याच्या आधीच जर म्हणलात, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रात आणि भारतात आता आंबा किती मिळतोय?
हा.
जर विचार केलात तर तुम्ही तुमचे जेवढी रक्कम आहे ती संपून जाईल तरी तुम्हाला आंबा मार्केटमधनं मिळत राहील एवढ्या मोठ्या क्वांटिटीमध्ये.
हो हो हो, बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. हो, बरोबर.
त्याची काळजी तुम्ही करू नका. तुमचा फोकस एकच ठेवा, connect, crack the deal, payment accept, 70% घ्या, बाकी I will help you.
ओके. आपल्याला okay
Okay, done.
okay okay okay, thank you.
पण Do the perfect, मस्तपैकी डील करून I will connect with you.
पण हो, तुमचा Support लागेल आणि तुमचा सपोर्ट लागेल आणि मी तुम्हाला बोलवलंच त्यांच्याकडून फायनल झालं की
Okay. <laughs> Sure sure sure, नक्कीच मी वेट करतोय तुमच्या फर्स्ट शिपमेंटसाठी.
हा.
अशाच इम्पोर्ट एक्सपोर्ट बिझनेसच्या नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका.